नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीला जाऊया देहूमध्ये. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या तीनशे पस्तीसाव्या पालखी सोहळ्याचा आज देहूतून थोड्याच वेळामध्ये प्रस्थान होणार आहे. अर्थातच या सोहळ्यावर सुद्धा कोरोनाचं सावट असल्यानं जिल्हा प्रशासनानं केवळ पन्नास मानकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सोहळा पार पाडण्याचा आदेश दिलाय. गर्दी टाळण्यासाठी प्रशासनानं देहू परिसरामध्ये जमावबंदीचा आदेश लागू केला आणि त्यामुळे देहू ग्रामस्थांव्यतिरिक्त इतर कुणालाही गावात प्रवेश दिला जाणार नाहीये. आज पहाटे चार वाजता परंपरेनुसार महाराजांच्या पादुकांना महास्नान घालण्यात आलं. दहा ते बारा वाजताच्या दरम्यान काल्याचं कीर्तन झालं आणि त्यानंतर आता दोन ते पाच वाजताच्या दरम्यान परिसरामध्ये पालखी सोहळा प्रस्थान होणार आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया देहू नगरीमध्ये. आपले प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्या सोबत आहेत. गोविंद, आपण बघतोय गेल्या अनेक वर्षांपासून तू ही पालखी सोहळा कव्हर करत असतोस, पादुकांचा प्रस्थान सोहळा कव्हर करत असतोस. या वर्षीची वारी आणि या वर्षीचा सोहळा वेगळाच आहे.
संदीप, रामकृष्ण हरी. खरं तर थोड्याच वेळात जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याला आता इथे प्रस्थान होणार आहे, महाराजांचा पालखी सोहळा. मात्र त्याआधी बघतो आहोत की कशा पद्धतीने अत्यंत नियम पाळून, सोशल डिस्टन्सिंग पाळून हे सगळे वारकरी कसे तल्लीन झालेले आहेत आणि भजन गातायत, कीर्तन गातायत. थोड्या वेळापूर्वी काल्याचं कीर्तन पार पडलेलं आहे आणि त्यानंतर आता ही सगळी जी तयारी आहे, जे दृश्य आहेत आपण थेट बघतो आहोत की कशा पद्धतीनं या ठिकाणी हे सगळे वारकरी अशा पद्धतीने तल्लीन झालेले. आपण जाणून घेऊया. खरं तर तुम्ही विणेकरी आहात, तुमचा मान मोठा आहे, विणेकरी आहात. या वर्षीच्या तुम्हाला जाता येणार नाही आहे महाराजांसोबत, काय भावना आहेत?
भावना निश्चितच फारच म्हणजे दुःखदायक आहे. कसं आहे, वारकऱ्याची वर्षभराची इच्छा काही एकदा देखील पंढरी, म्हणजे भेटी लागे जीवा लागले से असं पाहे रात्रंदिवस वाटत तुझी, म्हणजे त्याच्या भेटीकरता जो वारकरी वर्षभर त्याच्या आशेने वाट पाहतो तीच आशा आज या कोरोनाच्या संकटामुळं आ आमच्या वारकऱ्यावरती आलेली आहे आणि याचं फार मोठं दुःख सर्व वारकरी समाजाला सर्व झालेले आहे. भगवंताने ही वेळ अशी सर्वांच्यावर आली, हा फार म्हणजे वारकऱ्याच्या
पण जसा तुमचा मान आहे, दरवर्षी दिंडीचे प्रमुख असता तुम्ही, त्या संप्रदायाचं प्रतिनिधित्व आज तुम्ही करताय. काय मागणं मागताय तुम्ही आज या सोहळ्याला पंढरपुराकडे, पांडुरंगाकडे?
भगवंताकडे हेच माग मागतो की हे जे मानवजातीवरती हे मोठं संकट आलेलं आहे, हे corona अस्त्र जे आहे, हे हे लवकरात लवकर भगवंतानी ह्या याचं निराकरण करावं अशी सर्व वारकऱ्यांची इतकी मनापासून इच्छा आहे. कारण जे पाय अंतरले भगवंताच्या पासून अंतरले गेलेले आता आम्ही वारकरी, कशामुळं तर ह्या संकटामुळं.
असं अंतर पुन्हा पडू नये. आपण ऐकतोय की कशा पद्धतीने संदीप हे सगळे प्रार्थना करतायत. एक अभंग आपण आता यांच्याकडून ऐकून घेऊया. अभंग म्हणा
हाच का? पंढरीची वारी आहे माझे घरी, आची वारी आहे माझे घरी, आणि कनकरी तीर्थव्रत,
आणि कनकरी
व्रत एकादशी करीन उपवासी,
एकादशी करीन उपवासी,
व्रत एकादशी करीन उपवासी,
एकादशी करीन उपवासी,
गाईन अख
हरणीसे मुखी नाम,
गाईन हरनिशी मुखी नाम, हरनिशी मुखी नाम.
अशा पद्धतीने हा जयघोष सुरू आहे. महाराज, खरं तर तुम्ही पालखी सोहळा प्रमुख, तुम्ही आधी सुद्धा राहिलेले आहात. या वर्षीचा पालखी सोहळा तुमच्या दृष्टीने कसा असणार आहे?
जगद्गुरू तुकोबारायांच्या तीनशे पस्तीसाव्या पालखी सोहळ्यानिमित्तच बोलायचं झालं तर या जगाच्या कल्याणात संतांची गोष्टी देह कष्टविधी परोपकारे याप्रमाणे महाराजांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी करोनाच्या माध्यमातून जी काय जगाच्या कल्याण म्हणण्यापेक्षा तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यावरती आज जे प्रस्थान आलेलं आहे तर त्यासाठी शासनाला पृथक म्हणून आज ज्या संस्थांनी जो निर्णय घेतलेला आहे की पन्नास वारकऱ्यांना प्रस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिलेली आहे, त्यामुळे मी प्रशासनाचे त्या ठिकाणी आभार मानतो. आणि संस्थांच्या माध्यमातून बोलायचं झालं तर आज जो पालखी सोहळा या ठिकाणी निर्माण होत आहे प्रस्थानच्या माध्यमातून, तो एक ह्या ठिकाणी फार मोठा वैभवशाली सोहळा आहे.
खरं तर संदीप हे यांची भावना आहे. मात्र आपल्यासोबत पोलीस प्रशासन, पोलीस अधिकारी आहेत. आपण बघतो की कशा पद्धतीने प्रातिनिधिक स्वरूपात इथे महाराजांचं लॉकडाऊनच्या काळात हे जे महाद्वार बंद होतं आज उघडण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत पोलीस उपायुक्त आहेत स्वतः, आपण त्यांच्याकडे जाणून घ्या. सर, तुम्ही जे आव्हान केलं होतं त्याला वारकऱ्यांनी प्रतिसाद दिलाय का आणि आजचा हा सोहळा कसा पार पडणार आहे?
निश्चितच वारकऱ्यांना खरंच याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. वारकरी संप्रदायाने नेहमीच समाजाला एक दिशा देण्याचं काम दिलेलं आहे, काम आतापर्यंत केलेलं आहे. आणि आज सुद्धा तसंच आहे की जे आवाहन केलं होतं शासनानं आणि प्रशासनाचं, याचं शंभर टक्के पालन, म्हणजे सोशल डिस्टन्सिंग असेल, मास्कचा वापर असेल किंवा संख्येच्या बाबतीत असेल, पूर्णपणे वारकऱ्यांनी दिलेल्या प्रत्येक शासन व प्रशासनाकडून दिलेल्या प्रत्येक सूचनेचं पालन हे या ठिकाणी वारकऱ्याच्या वतीनं झालेलं आहे. हे निश्-, निश्चितच एक सर्वांनी यापासून बोध घेण्याची सारखी परिस्थिती आहे की कसल्याही प्रकारे पोलिसांना जास्त मेहनत या ठिकाणी करण्याची गरज पडली नाही. अ, वारकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे स्वयंशिस्त या ठिकाणी पाळलेले आपल्याला दिसून येत आहे.
याला प्रतिसाद आहे. खरं तर आपण बघतोय की हा मंदिर परिसर आहे. या मंदिर परिसरामध्ये थोड्याच वेळात पादुकांचं प्रस्थान होईल आणि तिथे प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर लगेचच पादुका ह्या तीस तारखेपर्यंत भजन मंडपामध्ये विसावणार आहेत. आपण बघतो की हा सगळी लगबग सुरू आहे. अगदी संदीप एक सांगता येईल की रेल एक एक रुखरुख आहे की इथे वारकरी जे लाखो असतात ते दरवर्षी ज्या प्रमाणे इथे चित्र असते ते यावर्षी नाही आहे. मात्र आपण बघतो की जेवढे काही इथे वारकरी आहेत ज्यांना परवानगी मिळाली तेही अशा पद्धतीने हरिनामात दंग झालेले आहेत आणि अशा पद्धतीने ते हा सोहळा पार पाडण्याचा प्रयत्न करतायत. संदीप.
आणि आता थोड्याच वेळामध्ये तुकोबारायांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. हा सोहळा तुम्ही न्यूज एटीन लोकमतवर बघणारच आहात. धन्यवाद गोविंद, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. यावर्षी कोरोनाचं संकट असल्यानं देहूमध्ये एकही वारकरी दाखल झालेला नाही आहे. मात्र आम्ही न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांसाठी आणि वारीमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक वारकऱ्यासाठी तुकाराम महाराजांच्या जन्मस्थळाची दृश्य दाखवणार आहोत. याचा थेट आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी.
विष्णुमय जन वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी जगाला दिलेली ही शिकवण आणि आज त्यांचा पालखीचं सोहळ्याचं प्रस्थान आहे. आपण आहोत त्यांच्या जन्मस्थळी, जिथे dehu गावामध्ये जिथे ज्या वाड्यामध्ये त्यांचा जन्म झाला ते हे जन्म ठिकाण आहे. बघतो आहोत आपण कोरोनाचं सावट असल्यामुळे या देहूमध्ये कोणालाही परवानगी नाही आहे येण्याची, त्यामुळे वारकरी इकडे दाखल झालेले नाही आहेत, शुकशुकाट आहे. मात्र याच ठिकाणी याच वाड्यात महाराज तुकाराम महाराज लहानाचे मोठे झाले. त्यांनी असंख्य अभंग रचले, संप्रदायाला एक मोठी परंपरा दिली, वारसा दिला, विचार दिले आणि ते हे त्यांचं जन्मस्थान आहे. आपण बघतो की अत्यंत प्रशस्त असलेला हा वाडा आता थोडा जीर्ण झालेला आहे. मात्र या वाड्यामध्ये जे विचार तुकाराम महाराजांनी संप्रदायाला दिलेले आहेत ते विचाराचं पालन आजही होते. तुकाराम महाराजांच्या पत्नी इथेच या ठिकाणी या वाड्याच्या बाजूला आपण बघतो आहोत त्यांचं वास्तव्य होतं. इथेच त्यांनी आपला संसारही थाटला होता. ह्याच वाड्यातून ते जवळच्या डोंगरावर जाऊन अभंगगाथा तुकाराम महाराजांनी रचली आणि हा सगळा परिसर अत्यंत सुंदर आहे, शांत इथे वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये जगद्गुरूंनी आपल्याला जो विचार दिला तो आज आपण जपत आहोत. खरं तर कोरोनाचं संकट असल्यामुळं इथे गर्दी नाही आहे, मात्र जसं आपण म्हटलं की त्यांचा जो नित्यवास आहे तो इथे आपल्याला अनुभवायला मिळतो आणि म्हणून दरवर्षी या वाड्याचं दर्शन घ्यायला लाखो वारकरी इथे येत असतात. वडील सचिन हंचाटेसह गोविंद वाकडे, News eighteen Lokmat, Dehu.
Tukaram महाराजांच्या पालखीनं प्रस्थान ठेवल्यानंतर पादुकांचा पहिला मुक्काम असतो तो आजोळवाड्यामध्ये. मात्र यावर्षी पालखी प्रस्थानानंतर पादुका ज्या आहेत त्या मंदिरातील भजनी मंडपातच विसावणार आहेत आणि त्यामुळे मंदिरालगतच्या इनामदार वाड्यामध्ये काय वातावरण आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान जेव्हा होते तेव्हा त्या दिवशीचा पादुकांचा जो विसावा असतो तो याच ठिकाणी इनामदार वाड्यामध्ये असतो. आपण बघतो आहोत की इथे आता तो विसावा आज असणार नाही आहे, कारण की कोरोनाचं सावट असल्यामुळे हा या वर्षीचा पालखी प्रस्थान सोहळा झाल्यानंतर पादुका हा भजन मंडपातच विसावणार आहेत. मात्र बघतोय आपण की कशा पद्धतीने हे अगदी जुना वाडा आहे, या टेबलवर पालखी विसावते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पंढरपूरकडे मार्गस्थ होते. आता मात्र इथे रेलचेल नाही आहे, भाविक नाही आहेत आणि आपण बघितलं तर यावर्षीचा इथे हा खंड पडलेला आहे. जाणून घेऊया महाराज, खरं तर ही हा प्रसंग आपल्या संप्रदायासमोर आलेला आहे, मात्र धीरानं आपण याला सामोरं जातोय. हे सगळे सोहळे जरी आपल्याला पंढरपूरपर्यंत नेता येणार नसतील तरी आपण ही वारी कशी पूर्ण करतो आणि इथे पादुका ठेवण्याची जी परंपरा आहे ती काय आहे?
संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला टकाळा पंढरीचा. जगद्गुरु तुकोबारायांचा हा जो पालखी सोहळा आहे हा तीनशे पस्तीसावा पायीवारीचा पालखी सोहळा आहे. आजपर्यंत कितीही मुघली संकट आलेली आहेत, आसमानी संकट आलेली आहेत, अनेक संकटावरती मात करत वारकरी संप्रदायाने हा वसा चालू ठेवलेला आहे. अगदी ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा ह्याचं वर्णन इतक्या आनंदाने केलं की माझ्या आवडीची गोडी पंढरपुराने येईन गोडी, आणि खरोखर सर्व संतांना ह्या पालखी सोहळ्याचं वेध लागलेलं असतं आणि तुकोबा झाले, ज्ञानोबा झाले, हा वारकरी संप्रदायाचा श्वासोश्वास आहे. आणि परंतु हा श्वासोश्वास आज आपल्या दृष्टीला थोडा थांबल्यागत वाटायला लागलेला आहे. आज जरी शासनाने घालून दिलेल्या नियमानुसार संत तुकाराम महाराज संस्थानमध्ये पालखी सोहळ्याचं जरी प्रस्थान होत असलं तरी त्या प्रस्थानचा जो आह आहास आहे, जो आमचा श्वास आहे, तो आज आम्हाला थांबल्याची भावना आमच्यामध्ये निर्माण झालेला आहे. आजपर्यंत आम्हाला वाटत होतं की आज ना उद्या ह्याच्यातनं काहीतरी निर्णय होऊन भले आमच्या दहा दहा देवकरांची तरी पायवारी पंढरीपर्यंत व्हावी ही आमची खरोखर पांडुरंगाचरणी प्रार्थना होती. पण आज ती आज आम्हाला थांबल्याचं दुःख या ठिकाणी होतं.
दुःख या ठिकाणी आहे. आणि खरं तर या ठिकाणी जेव्हा पादुका विसावतात तिथे सुद्धा लाखो वारकरी त्या पादुकांचं दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत जातात. मात्र यावेळेस हे दोन्ही सोहळे आपल्याला इथे बघायला मिळत नाही. आणि जसं महाराजांनी वर्णन केले की श्वास थांबल्याची भावना आज यामुळे निर्माण झालेली आहे. यातनं कुठेतरी माऊली महाराजांनी परि वाट काढावी आणि हेच मागणं यावर्षी हे सगळे वारकरी पांडुरंगाच्या चरणी करत आहेत. सचिन हंचाटेसा, गोविंद वाकडे, News eighteen Lokmat, Dehu.
पालखी सोहळ्याचा दिवस हा समस्त देहूकरांसाठी पर्वणीचा काळ असतो. या दिवशी मंदिर परिसरातील प्रसाद, तुळशीमाळ, धार्मिक पुस्तक विक्रेते आणि हॉटेल व्यावसायिकांची मोठी विक्री होत असते. यावर्षी मात्र ही सर्व दुकानं बंद आहेत आणि याचा मोठा फटका या व्यावसायिकांना बसलाय.
तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्त लाखो वारकरी देहूमध्ये दाखल होतात आणि ज्यावेळेस ते दोन दिवस आधी किंवा तीन दिवस आधी इकडे येतात त्यांच्या उदरनिर्वाह जो होतो तो इथे असलेल्या अनेक या व्यावसायिकांमुळे होतो. इथे जे हॉटेल्स आहेत, वेगवेगळे दुकान्स आहेत, ते आता बंद आहेत. कोणत्याही दुकानाला उघडल्याची परवानगी नाही. त्यामुळे ते या सगळे जे व्यावसायिक आहेत त्यांच्या अगदी मोठं नुकसान झालेलं आहे. हाही एक मोठा फटका या निमित्तानं बसल्याचा आपल्याला बघायला मिळतोय. पन्नास लाखांपेक्षा जास्त उलाढाल इथे या काळामध्ये होते. बीज सोहळा असेल, त्याचबरोबर कार्तिकी वारी सोहळा असेल आणि आताच्या हा आषाढी वारी सोहळा असेल, असे लाखो वारकरी इकडे येत असतात आणि त्यावर या सगळ्या व्यावसायिकांचा उदरनिर्वाह असतो. खरं तर हॉटेल व्यावसायिक आहेत, दरवर्षी तुम्हाला वारकऱ्यांचं दर्शनही होतं आणि तुमचा व्यवसायही होतो. यावर्षी मात्र मोठा फटका बसलेला आहे.
मी नामदेव पंडित उर्फ मोरे काका, काय गेली सत्तेचाळीस वर्ष मी हा व्यवसाय करतोय. परंतु गंमत अशी की ह्या कोरोनाच्या ह्याच्यावर समाजातले सर्व घटक येण्या केण्या प्रकाराने त्याचं हे निपात करण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. परंतु ते ह्या कोरोनाच्या ह्याच्यामुळं हे जे वारीचं जे काही आहे याचं खूपसं तसं नुकसान झालेलं आहे व्यवसायाच्या अनुषंगाने. परंतु एक महाराजांच्या वंशज या नात्याने किंवा व्यावसायिक या नात्याने मी हे सांगू शकतो की परंपरेप्रमाणे ते प्रसाद आणि मिठाई ही जे पैसे घेऊन का होईना, जे लोकांची जे काही सेवा करण्याचं जे काही हे मिळत होतं, संधी मिळत होती पारंपरिक पद्धतीने, ती ब्रेक झाली किंवा खंडित झाली, याचा खूप मोठा खेद होतोय.
खेद होत आहे. खरं तर अत्यंत बोलक्या भावना व्यक्त यांनी केलेल्या आहेत की या ठिकाणचा प्रसाद जे समस्त वारकरी येतात ते घेऊन जातात, ती प्रसाद आता त्या त्यांच्या घरच्यांना, लहान मुलांना खायला मिळणार नाही. त्यानिमित्तानं वारकऱ्यांचं दर्शन होतं, ते दर्शनही या व्यावसायिकांना होणार नाही आणि आर्थिक नुकसान जे आहे ते तर मोठं झालेलंच आहे. यातनं आता ही वेळ पुन्हा अशी येऊ नये यासाठी ते पांडुरंगाच्या चरणी प्रा प्रार्थना करतायत. मात्र जर बघितलं तर या कोरोनाचा फटका व आषाढी वारी सोहळ्याबरोबरच या व्यावसायिकांनाही बसलेला आहे. सचिन हंसाटे, गोविंद वाकडे, News eighteen Lokmat, Dehu.
यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News eighteen Lokmat.